नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सावली देसाईचं भव्य दिव्य बिंजोडचं मैदान मित्रांनो चालू आहे मुंबईमध्ये. तर या मैदानात बकासूर येणार का अशी सकाळपासून चर्चा रंगू लागली होती. त्याच्यानंतर मित्रांनो अशी अपडेट आली की बकासूर या मैदानात येणार नाही. प्रेक्षक खूप वाट बघत होते. बकासूर प्रेमी मुंबईमध्ये सुद्धा मित्रांनो खूप मोठा फॅन बेस आहे आणि विविध भागातून प्रेक्षक बकासूरला भेटायला आले होते. परंतु मित्रांनो बकासूर आज आरामावरती आहे. तर आता नक्की बकासूर कोणत्या मैदानात आपल्याला दिसू शकतो? तर मित्रांनो कोल्हेचं सुद्धा मैदान आहे, एक नामवंत जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. मला वाटतं 1 तारखेला ते मैदान आहे, परंतु त्याच्या आधी येत्या 28 तारखेला नगराध्यक्ष केसरी भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान सासवड येथे संपन्न होत आहे. या ओपनच्या मैदानात बकासूर आपल्याला दिसू शकतो. टॉपच्या नियोजनात दिसेल. टॉपचा कमबॅक केला आहे बकासूरने, थोडा दिवस आराम केला, परंतु आता पुन्हा एकदा आपल्याला टॉप नियोजन आणि वाघाचा पळ टॉप बघायला भेटेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.